महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये आज घेऊन आलेलो आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एक पॉईंट तीन कोटी महिलांचे पैसे आलेले आहेत. तर आता भरपूर महिला उमेदवारांचे बाकी पण आहे, कारण त्यांनी अर्ज जो काही केलेला आहे त्याच्यामुळे काही मिस्टेक झालेली आहे, काहींना approval भेटलेला आहे, काहींना भेटलेला नाही आहे. याच्यामुळं काय आहे, फॉर्म भरण्याची डेट मागं पुढं झालेली आहे आणि ज्यांना approval भरलेले आहे त्यांचे पैसे आलेले आहे, परंतु ज्यांचे बाकी आहे त्यांचे कधी येणार आहे त्यांना फक्त हे दोन कामं करायची, त्याच्यानंतर पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरा हप्ता जो काही आहे, महत्त्वाचं म्हणजे जो काही दुसरा हप्ता, आता पहिला हप्ता महिलांना मिळालेले आहे तीन हजार रुपये. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही दोन गोष्टी मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे, दोन कामं तुम्हाला करायची, त्याच्यानंतर पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येतील आणि दुसरा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होईल का, त्या संदर्भात update मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपली फक्त या ठिकाणी एकच रिक्वेस्ट असते, सर्व महिलांनी व्हिडिओ पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आता शेअर करून द्या सर्व महिला उमेदवारांमध्ये आत्ताच. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करू. तर बघा, सगळ्यात अगोदर महिलांना ज्यांना पैसे आलेले नाही आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचा जो काही अर्ज आहे तो चौदा जवळपास चौदा ते पंधरा ऑगस्टच्या अगोदर approval झाला तर तुम्हाला सतरा तारखेला पैसे येणार होते, पण काहींचे आलेले नाही आहे. तर लक्षात घ्या, ज्या महिलांचे ज्या महिलांचे एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांचे एकतीस जुलैपर्यंत फॉर्म approval झालेले आहेत त्यांना देखील पैसे आलेले आहेत, म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेले त्यांनी. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी नंतर फॉर्म भरलेले, तर ज्यांनी एकतीस जुलैनंतर फॉर्म भरलेले ऑगस्टपासून एक ऑगस्ट, दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट असं, तर अशा या ठिकाणी बाकीच्यांचे बाकी आहे, कारण त्यांच्या फॉर्मला approval भेटलेलं नाही आहे. मग जोपर्यंत तुमच्या फॉर्मला approval भेटत नाही त्याची छाननी सुरू आहे. अगोदरचे जे काही फॉर्म होते ते डायरेक्टली approval होत होते, परंतु एक ऑगस्टनंतर फॉर्मची छाननी होते, त्याच्यानंतर छाननी झाली की त्याला approval भेटेल आणि मग त्याच्यानंतर तुमचे पैसे पुढच्या महिन्यात अकाउंटमध्ये येतील. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठले दोन कामं करायची की जेणेकरून पैसे डायरेक्टली तुमच्या अकाउंटमध्ये येतील. तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यासाठी तुम्हाला जे काही आधार आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी अपडेट करावं लागेल. म्हणजे आधार तुमच्या बँक खात्याशी लिंकिंग पाहिजे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, हे सगळं तुम्हाला लिंक असलं पाहिजे बँक खात्याशी, त्याच वेळेस तुम्हाला पैसे येतील, अदरवाईज पैसे येणार नाही. तर थोडक्यात आपण या प्रक्रियेला आधार सीडिंग असे म्हणू शकतो. तर आधार सीडिंग ज्यावेळेस तुमची पूर्ण झाली की त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. आता महत्त्वाचं म्हणजे दुसरं हे होतं की तुमचे ज्यांचे फॉर्म बाकी त्यांनी भरून घ्या. आणि महत्त्वाचं, आता काही जणांनी फॉर्म भरलेले आहे, आपल्या माता आणि बहिणींनी त्यांच्या फॉर्ममध्ये कुठंतरी चूक झालेली आहे, तर तुम्ही तो फॉर्म रीएडिट करू शकतात. रीएडिट करून त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. तुमचा फॉर्म अपील म्हणजे जो काही approval आहे त्याला भेटेल. त्याच्यानंतर समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी हप्ता भेटणार आहे, म्हणजे जवळपास चार हजार पाचशे रुपये तुम्हाला भेटतील.
जुलैचे पंधराशे, ऑगस्टचे पंधराशे आणि त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये असे तुम्हाला भेटणार आहे. लक्षात घ्या, फॉर्म approval झाल्यानंतर. ठीक आहे, तर सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला आधार सीडिंग करायची आहे, त्याच्यानंतर फॉर्म रिएडिट करायचा आहे ज्यांचा पेंडिंग राहिलेला आहे त्यांनी. तर सगळ्यांना एवढंच सांगणं आहे. आणि हप्त्यामध्ये वाढ होईल का? हप्ता तुमचा जो काही सेकंड हप्ता आहे म्हणजे ज्यांचा यावेळेस आलेला आहे, आता ज्यांना तीन हजार रुपये आलेले आहे समोरच्या महिन्यामध्ये त्यांना पंधराशे भेटेल. आणि याच्यामध्ये वाढ होईल का? तर अजून या संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे.
इलेक्शन झाल्यानंतर वाढणार आहे.
जर साहेबांनी सांगितलेले देवेंद्र फडणवीस जर सरकार बळकट झालं आणि नंतर जर का सरकार यामध्ये सक्षम असलं तर हप्त्यामध्ये वाढ होऊ शकते. ते पंधराशेचे दोन हजार बी होऊ शकतात, अडीच हजार होऊ शकतात, तीन हजार होऊ शकतात.
तीन हजार रुपये भेटेल.
तर सर्वांनी हे लक्षात घ्यायचं आहे. सांगण्याचा जो काही मेन मुद्दा होता तो तुमच्या लक्षात आला असेल. ज्यांचे पैसे बाकी आहे, ज्यांचा फॉर्म अजून approval व्हायचा बाकी आहे, तो approval होऊन समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला चार हजार पाचशे रुपये भेटतील. तुमचे पैसे बुडालेले नाही आहे, पैसे कुठं जाणार नाही आहे. फक्त तुम्ही आधार सीडिंग आणि ज्या काही चुका मिस्टेक झालेल्या असतील त्या सॉल्व करून घ्या. तर सर्व माता आणि बहिणींना संपूर्ण माहिती लक्षात आली असेल, व्हिडिओ लक्षात पण आला असेल. जर याच्या व्यतिरिक्त काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा, माता आणि बहिणींपर्यंत पोहोचवा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.